नमस्कार, हरिओम. चातुर्मासातील कहाणी या उपक्रमाअंतर्गत ऐकूयात सोमवारची शिवामुठीची कहाणी. आपल्या महाराष्ट्रामध्ये एक परंपरा आहे. नवीन लग्न झालेली विवाहिता पहिली 5 वर्ष श्रावणातल्या प्रत्येक सोमवारी शंकराच्या देवळात जाते आणि तिथे शंकराला एक मूठ धान्य वाहते, अर्पण करते आणि प्रार्थना पण करायची असते. ही 4 सोमवारची धान्यसुद्धा ठरलेली आहेत. पहिल्या सोमवारी तांदूळ, दुसऱ्या सोमवारी तीळ, तिसऱ्या सोमवारी हिरवे मूग, चौथ्या सोमवारी जव किंवा जवस आणि पाचवा सोमवार आला तर त्या सोमवारी सातू हे धान्य शंकराला अर्पण करावं अशी आपल्याकडे परंपरा आहे. अशी ही 5 वर्ष शिवामुठीची पूर्ण झाल्यानंतर शिवामुठीच्या उद्यापन सुद्धा करण्याची आपल्याकडे प्रथा आहे. शिवामुठीचं उद्यापन हे साधारणपणे आधी होम हवन करून मग ब्राह्मण सवाष्ण असं जेवायला घालून त्यांना यथोचित दक्षिणा देऊन केलं जातं. तर ऐकूयात ही शिवामुठीची कहाणी. एक आटपाट नगर होतं. तिथं एक राजा होता. त्या राजाला 4 सुना होत्या. 3 आवडत्या आणि 1 नावडती. आवडत्या सुनांचा तो चांगला सांभाळ करी. नावडतीला जेवायला उष्ट, नेसायला जाडं भरडं, राहायला गुरांचं बेट देई. गुराख्याचं काम दिलं. पुढं श्रावण महिना आला. पहिल्या सोमवारी ही रानात गेली. तिथं नागकन्या देवकन्यांची भेट झाली. त्यांना विचारलं की तुम्ही कुठे जाता? त्या म्हणाल्या, महादेवाच्या मंदिरात जातो आणि शिवामूठ वाहतो. यांना काय होतं? तिनं विचारलं. पतीची भक्ती होते, इच्छित कार्य सिद्धीस जातात, मुलं बाळं होतात, नावडती माणसं आवडती होतात, वडीलधाऱ्यांपासून सुख समाधान मिळतं, देवकन्या म्हणाल्या. तीही त्यांच्याबरोबर मंदिरात गेली. नागकन्या देवकन्या वसा वसू लागल्या. काय तुम्ही कोणता वसा वसता? आम्ही शिवामुठीचा वसा वसतो. त्या वशाला काय करावं? थोडे तांदूळ घ्यावे, शिवराई, सुपारी, गंधफूल, 2 बेलाची पानं घेऊन महादेवाची मनोभावे पूजा करावी. हातात तांदूळ घ्यावेत आणि तोंडानं शिवा शिवा महादेवा, माझी शिवामूठ ईश्वरा देवा, सासरच्या सर्व माणसांना आवडती कर असं म्हणून तांदूळ वाहावेत. दिवसा झोपू नये, उष्टमाष्ट खाऊ नये, संध्याकाळपर्यंत उपवास करावा. उपवास नाही निभवला तर थोडं दूध प्यावं. संध्याकाळी आंघोळ करून देवाला बेल वाहावा आणि न बोलता अर्थात मुक्यानं जेवण करावं. हा वसा 5 वर्ष करावा.
पहिल्या सोमवारी तांदूळ, दुसऱ्याला तीळ, तिसऱ्याला मूग, चौथ्याला जवस आणि पाचवा आला तर सातू शिवामुठीसाठी घेऊन जावेत. पहिल्या सोमवारी सगळं साहित्य नागकन्या देवकन्यांनी दिलं आणि दुसऱ्या सोमवारी हिला घरून आणायला सांगितलं. त्या दिवशी हिनं मनोभावे पूजा केली. सारा दिवस उपवास केला. जावा नंडांनी उष्टमाष्ट पान दिलं ते तिनं गाईला घातलं. शंकराची आराधना केली. दिवसभर ओम नमः शिवायचा जप केला आणि दूध पिऊन झोपी गेली. दुसऱ्या सोमवारी नावडतीनं घरातून सर्व सामान घेतलं. रानात जाऊन नागकन्यांबरोबर मोठ्या भक्तिभावानं पूजा केली आणि शिवा शिवा महादेवा, माझी शिवामूठ ईश्वरा देवा, सासू सासऱ्यांना, दिराभावांना, नणंद जावांना, माझ्या पतीला मी नावडती आहे तरी आवडती कर देवा असं म्हणून तीळ वाहिले. दिवसभर उपवास केला. रात्री दूध पिऊन झोपी गेली. सासऱ्यांनी विचारलं, तुझा देव कुठे आहे? नावडतीनं उत्तर दिलं, माझा देव फार लांब आहे. मार्ग काट्याकुट्यांचा कठीण आहे. साप वाघ आहेत, तिथं माझा देव आहे. तिसऱ्या सोमवारी पूजेचं सामान घेऊन ती देवाला निघाली. तेव्हा तिच्या मागोमाग घरातील सर्व माणसं निघाली. नावडते, तुझा देव दाखव असं तिला म्हणू लागली. नावडतीला रानातून जाताना काही त्रास झाला नाही, कारण तिला रोजची सवय होती. पण इतरांना मात्र काटेकुटे लागले. नावडती आजपर्यंत कशी येत असेल याची त्यांना जाणीव झाली. तिची दया आली. नावडतीला चिंता पडली. तिनं देवाचा धावा केला. अंतःकरणापासून प्रार्थना केली. नागकन्या देवकन्या ह्यासह वर्तमान देऊळ सोन्याचं झालं. रत्नजडित खांब झाले. हंड्या डोलू लागल्या. स्वयंभू महादेवाची पिंडी झाली. सगळ्यांनी देवाचं दर्शन घेतलं. नावडतीनं नेहमीप्रमाणे भक्तिभावानं पूजा केली, मनोभावे प्रार्थना केली आणि मूग शिवाला वाहिले. राजाला मोठा आनंद झाला. नावडतीवर त्याचं प्रेम वाढलं. तिला दागिने दिले आणि राजा खुंटीवर पागोटं ठेवून तळं पाहायला गेला. नावडतीची पूजा झाल्यावर सगळी माणसं बाहेर आली. इकडं देऊळ अदृश्य झालं. पागोटं घेण्यासाठी राजा देवळाकडे गेला तर तिथं एक लहानसं देऊळ आणि एक पिंडी होती. आपण केलेली पूजा त्या पिंडीवर दिसत होती. खुंटीवर पागोटं आहे, परंतु मागच्या वेळेसारखं ऐश्वर्यसंपन्न देऊळ मात्र नाही. तेव्हा त्यानं सुनेला विचारलं, हे कसं झालं? त्यावर ती म्हणाली, माझा गरिबाचा हाच देव. मी देवाची प्रार्थना केली आणि त्यानं तुम्हाला दर्शन दिलं. सुनेमुळे देव भेटला म्हणून तिला पालखीत घालून घरी आणलं. शिवामुठीचा वसा वसला म्हणून ती नावडतीची आवडती झाली. जसा तिला शंकर प्रसन्न झाला तसा तुम्हा आम्हाला होवो. ही 60 उत्तराची कहाणी पाचा उत्तरी सुफळ संपूर्ण. श्रीराम.